नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील पंच्याहत्तराव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात सहाशे नव्याण्णव ते सातशे सात एकूण नऊ नावं आहेत. सद्गते सत्कृते सत्ता सद्भूते सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः. या श्लोकातलं पहिलं नाव सद्गती. सद्गती म्हणजे चांगली गती देणारा, भक्तांना मोक्ष किंवा मुक्ती देणारा, किंवा गती म्हणजे चांगली बुद्धी देणारा. दुसरं नाव सत्कृती. सत्कृती म्हणजे चांगली कृती. परमात्मा विश्वनिर्मितीसारखं श्रेष्ठ कर्म करतो म्हणून तो सत्कृती. त्याने केलेली प्रत्येक कृती, प्रत्येक कार्य हे जगत कल्याणासाठी असतं. दुःख, संकट हे निर्माण करण्यामागे देखील त्याचे काहीतरी प्रयोजन असते. तिसरं नाव सत्ता. सत्ता म्हणजे अस्तित्व, पण अशा प्रकारचं अस्तित्व की जिथे सजातीय, विजातीय, स्वगत असा कोणताही भेद नाही. अशा अस्तित्वाची जी जाणीव आहे ती सत्ता. आणि ही सत्ता हे स्वरूप असणारा परमात्मा आहे म्हणून त्याचे सत्ता हे नाव. इथे मूळ शब्द सत म्हणजे असणं, अस्तित्व असा आहे. चौथं नाव सद्भूती. परमात्मा सत्स्वरूपी असून तो अनेक रूपांनी व्यक्त होतो असा सद्भूती या नावाचा अर्थ. पाचवं नाव सत्परायणः. सज्जनांचं श्रेष्ठ असं आश्रयस्थान. परायण म्हणजे आश्रयस्थान. संत सज्जन त्याच्या त्या स्थानाची म्हणजे मोक्षाची इच्छा करतात म्हणून सत्परायण हे नाव.
सहावं नाव शूरसेनः, जो सर्व लोकांमध्ये पराक्रमी आहे किंवा ज्याच्या सेनेत पराक्रमी वीर आहेत असा तो शूरसेन. भगवंत स्वतः पराक्रमी आहे. मत्स्य अवतारात हयग्रीव दैत्याचा त्याने नाश केला. परशुराम पराक्रमी होता. राम अवतारात, कृष्ण अवतारात त्याच्यापाशी पराक्रमी सेना होती. हनुमान, अर्जुन यांच्यासारखे वीर त्याच्या सेनेमध्ये होते. हा शूरसेन या नावाचा अर्थ. सातवं नाव यदुश्रेष्ठ, यदुकुलातील सर्व लोकात श्रेष्ठ म्हणून तो यदुश्रेष्ठ. आठवं नाव सन्निवासः, सत्निवासः, सज्जनांचे निवासस्थान असलेला किंवा संत सज्जनांमध्ये राहणारा म्हणून तो सत्निवास. नववं शेवटचं नाव सुयामुनः, यमुनेच्या भोवतालचा परिसर म्हणजे यामुन. हा परिसर भगवंताच्या असण्याने सु म्हणजे सुंदर झालेला आहे. मथुरा, गोकुळ, वृंदावन परिसर पावन झाला या संदर्भात सुयामुन हे नाव मिळालं आहे. या भागात पंच्याहत्तराव्या श्लोकातल्या सद्गती, सत्कृती, सत्ता, सद्भूती, सत्परायण, शूरसेन, यदुश्रेष्ठ, सन्निवास आणि सुयामुन या नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.